बावीस वर्षीय तरुण लंडनमध्ये जाऊन मार्केटिंगचं शिक्षण घेत असतानाच अर्ध्यातून सोडून पुन्हा शेतीकडे वळतो आणि तब्बल एका वर्षाला एक कोटी रुपयाची कमाई करतो. ती व्यक्ती कोण आहे आणि नेमकं कोणतं असं पीक आहे ते आपण उगवल्यानंतर त्याच्यामधून एक कोटी आपण वर्षाला मिळवू शकतो, पाहूयात सविस्तर माहिती. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
दोन हजार सतरा साली लंडनमधील बाथ विद्यापीठात बिझनेस मार्केटिंग शिकणारा बावीस वर्षीय हर्षित गोधा ॲवोकॅडो खरेदी करत असताना ॲवोकॅडो पाकिटवरील सोर्सड फ्रॉम इस्रायल या ओळीनं त्याचं लक्ष वेधलं. लंडनसारखा महागडा देश हे फळ इस्रायलमधून आयात करत आहे म्हणजे नक्कीच या इस्रायल ॲवोकॅडोत काहीतरी विशेष आहे. यावर हर्षितला ॲवोकॅडो आणि त्याच्या शेतीबद्दलचं आकर्षण त्याला निर्माण झालं. मूळचा भोपाळचा असलेला हर्षित कौटुंबिक रिपीट मूळचा भोपाळचा असलेल्या हर्षितची कौटुंबिक पार्श्वभूमी वकिलांची असली तरीही त्याला मात्र स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा होती. भारतीय बाजारपेठेत ॲवोकॅडोचे फळ परदेशातून आयात केले जाते. त्याने यासंदर्भात अनेक माहिती गोळा केली. ऑस्ट्रेलिया, चिली, पेरू किंवा मेक्सिकोमधून आयात केल्यामुळे शिपिंगचा खर्च जास्त असतो. एक्झॉटिक फळ असल्याने मुख्य बाजारपेठेतील अनेक मध्यस्थ किंमत वाढवतात. परिणामी बाजारातील ॲवोकॅडोची किंमत वाढते. ही बाब हर्षितच्या लक्षात आली. हाच हर्षितच्या व्यवसायाचा शुभारंभ ठरला. उर्वरित शैक्षणिक प्रशिक्षण अर्धवट सोडून त्याने इस्रायलच्या शेतकऱ्यांशी संपर्क साधला व इस्रायल गाठत ॲवोकॅडो शेतीचे बारकावे शिकून घेतले. इस्रायलचे तापमान आणि भारतातील तापमान असलेला फरक पाहता सर्वांनाच हा लागवडीचा प्रयोग अशक्य वाटला. यावर बरेच संशोधन करत, माहिती गोळा करत हर्षितने इस्रायलमधून ॲवोकॅडोची रोपे मागवून घेत त्याने भोपाळमधील पाच एकर जागेवर ॲवोकॅडोची लागवड केली. त्याने यासाठी पॉलीहाऊस उभारले. यासाठी त्याला पन्नास लाख रुपये खर्च आला. दोन हजार एकोणीसमध्ये हर्षितने इंडो इस्रायल ॲवोकॅडो ही कंपनी स्थापन केली. त्यातून सन दोन हजार एकवीसमध्ये त्याला वार्षिक पन्नास लाख उत्पन्न मिळाले. भारतासारख्या उष्णकटिबंधातील देशात ॲवोकॅडो लागवडीचा यशस्वी प्रयोग पाहून भारतातील शेतकऱ्यांमध्ये ॲवोकॅडो लागवडीबाबत स्वारस्य निर्माण झाले. यावर हर्षितने इस्रायल ॲवोकॅडोची रोपे वाढवून इच्छुक शेतकऱ्यांना विक्री केली. सध्या अठ्ठावीस वर्षीय हर्षितने एक रिपीट सध्या अठ्ठावीस वर्षीय हर्षितने शंभर एकर जमिनीवर ॲवोकॅडोची लागवड केली असून त्यातून त्याला दहा कोटींचे वार्षिक उत्पन्न मिळण्याचा अंदाज आहे.